मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे चोराडे मैदानावर. चोराडे आदत मैदानावर आज कोणकोणती बैल दाखल झाली, तसेच कोणकोणते पैरे आहेत ते आज आपण पाहूया. मित्रांनो, हा पण बैल मैदानात दाखल झालेला आहे. आज कुठून आलाय भैया?
सदाशिवगड वनवास मस्जिद.
होय.
हो.
काय वासराचं नाव काय हो आपल्या?
वासरात देवा, सदाशिवगड वनवास मस्जिदला देवा.
होय.
हो.
आज कुणा संग पायऱ्याचं नियोजन?
आज पहिला आपलं ती शुभम ड्रायव्हर करते, ते शुभम ड्रायव्हर राजमाची.
हा हा.
त्यामुळं त्यांचे ती सांगेल तसं मग आपण आणतो आपण.
होय.
हो.
फायनल झाली ती का त्याचं आतापर्यंत?
झाले की हजर माती ती झाले.
झाले. कुठल्या खांदी पडते?
झाले. उजवीनं फिट दोन्ही साईड पळतं, तर उजवीनं लय स्पीड लावतो.
होय. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
पब्लिक काय
मित्रांनो, हा बैल पण दाखल झालाय मैदानात. बाया, कुठलं गाव?
विभूतवाडी.
हा, काय नाव बैलाचं?
विभूतवाडी.
शुट्टर.
शूटर. होय. आज कुणासोबत तो पाहणार आहे?
आज इथलं चोराडचंच आहे.
चोराडचा आहे. काय बैलाच नाव?
ते काय शेटलाच माहिती.
होय. कुठल्या खांदी पळतोय आपला बैल?
दोन्ही खाली.
दोन्ही खांदी. गुलाल कुठलं कुठलं झालं?
वांजोय झालंय, बुरकवडी झाले, खटाव झाले.
हा, खटाव झालं. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्ते.
आज हा बैल आणला, काय नाव आहे ह्याचं?
हो. मळ्या.
मळ्या. कुठल्या गावचा?
बेलदारवाडीचा.
बेलदारवाडीचा आहे. आज पायरा कोणासंग केला त्याला?
गंगोतीचा मन्याबाई.
होय.
वासरू.
बैलाचं किती फायनल झालं आतापर्यंत?
फायनल असतील 35-40 ते.
35-40 आहे ती. किती जाते?
आता सायदाती झाला.
होय. कुठल्या खांदी पडतोय?
दोन्ही साईड.
दोन्ही साईडने. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भैया, कुठल्या गावानं आला?
हा आपला पनवेलचा आहे.
हा,
वायझरमध्ये आपण मित्र दिलेला आहे.
वाजर मध्ये. होय.
हा.
काय नाव आहे वासराचं?
भद्रा.
भद्रा.
हा.
भद्राचा पायरा कोणाबर केला आज?
पहिला ते आपलं वायझर मित्र आहे ना अक्षय, त्याला माहिती आहे.
हा, होय. आणि हा बवाल पण दाखल झालाय मैदानात. वाजरचा ना बवाल?
हा, वाजव.
बवालचं फायनल भरपूर झालं का हो?
हो, भरपूर झालं.
तो भाई आज तो सारखं आहे बरं. आज कुणा संग पायरा केलाय?
आज मासुरण्याचा त्या पैलवानचा पैलवान धाबावाल्यांचा फोन आहे मासुरण्याचा.
हा, होय. आपला बवाल उजवीनच पळतो का?
हा, उजवा उजवा खांदा.
उजवीन.
हा, थांब.
ठाम. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाया नमस्कार.
नमस्कार.
काय वासराचं नाव?
लकी.
लक्की. कुठल्या गावचा हो?
बेलावड.
बेलावड्याचा लक्की.
हा.
आज कुणासोबत पाहणार आहे?
माळशिरसच्या खाली तिकडचा लांबचा बैल आहे.
हा, किती मैदान आहे वासराचे?
वासराची झाली बरेच मैदान, बिनजोडच्या ही झाली.
मैदान गोलाल नाही झाला?
झालाय, बिनजोडला झालाय.
होय. तीन फेऱ्यात?
तीन फेऱ्यात गटात सीमीला मार खाल्लाय दोन वेळा.
होय. कुठल्या खांदी पळते?
दुई खांदी.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वाघारीकरांचा सर्जेराव मैदानात दाखल झालाय. आज कुणावर पायरा केलाय?
देवी खिंडीचं वासर आहे. काय नाव त्याचं? होय. मित्रांनो, भिवघाट एक्सप्रेस वजीर पण मैदानात दाखल झालेला आहे. आज कोणासोबत नियोजन केलंय त्याचं?
काय
हा, चोराड्यातलं वासूर आहे. मित्रांनो, बकासूर मैदानात दाखल झालाय. आज बकासूरचं नियोजन कोणाबर केलंय?
लालेगावचा राजाचं वासरू आहे त्याच्यावरती.
होय. आपल्या बकासूरचं किती फायनल झालं आतापर्यंत? 3-4 झालं ना? कुठल्या खांदी पळतंय? दोन्ही खांदी. बाहेर नाही का आत?
आत बाहेर दोन.
आत बाहेर नाही. चालतंय, शुभेच्छा. काय नाव बैलाचं भैया? चॉकलेट. होय. कुठल्या गावचा चॉकलेट? सांगवी बारामती. आज कुणासंग पायऱ्यास नियोजन केलं?
नाही सांगता येत.
होय, चालतंय, शुभेच्छा. आपण दाखल झालेलं आहे मैदानात. काय नाव आहे त्याचं?
विराट.
विराट. होय. आज विराटचं नियोजन कोणाबर केलंय?
रामसोडीचा फोन आहे.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे पण वासरू मैदानात दाखल झालेलं आहे. काय नाव आहे बाह्या वासराचं?
जुगार.
होय. कुठल्या गावचं आहे?
घरणी.
घरणिकीचं. होय. आज कुणासंग नियोजन केलं त्याचं?
नियोजन
पायरा
युवराज.
ड्रायव्हरांनी केलाय. किती मैदान आहे वासराचं? किती आहे मैदान?
दोन फेरे चोराट दिले.
होय. नमस्कार. काय नाव वासराचं? बाहुल्या. होय. बाहुल्या आज कुणाबरोबर पाहणार आहे?
सातारचा संभाजी.
होय. किती मैदान त्याचं हे?
तिसरं मैदान.
तिसरं. गटपास झालाय का?
दोन्ही मैदानात गटपास आहे.
होय.
दोन्ही मैदानात गटपास आहे आज.
कुठल्या खांदी पळतंय? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. भाया नमस्कार. आज कुठली बैल घेऊन आलाय?
आज काय माऊली आणला लाईटर.
तो काय कोसा?
माऊली.
आणि लायटर. होय. कसं नियोजन केलंय पायऱ्याचं?
पप्पा नियोजन केलं.
होय, चालतंय, शुभेच्छा. बाया नमस्कार.
नमस्कार.
आज कुठली बैल आणली?
आणले की नखरे आणि घरची गाडी आहे. नखरे आणि हा.
नखऱ्या आणि ह्यो जीवा. होय. आज पाखऱ्याला नाही आणला?
नाही नाही, पाखऱ्याचाच भाव आहे.
पाखऱ्याचा भाव आहे होय ह्यो?
हा, म्हणजे त्याच गुरातला आहे.
होय.
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कुठले बैल आणले आज?
बाकरवाडी, माझा बुवा बाकरवाडीकरांचा.
काडतूच आहे होय. आज काडतूचा पायरा माहित आहे?
बलमय आसिफ भाई मुला.
आसिफ भाई मुलांनीचा बलमा. चालतंय. दादा नमस्कार. काय वासराचं नाव?
सर्जा.
सरजा. होय. ही वायर आहे ना? आंबवड्याची वायर. आणि ह्याचं कोणासंग नियोजन केलं आज?
मासुरण्याचा चर्मनाबाद पक्ष.
होय. आणि वायरचं नियोजन आज कोणाबर लावलंय?
वायरचा कळत जायचं आहे प्रमोद शेठ गोले पाटलांचा सुंदर.
हा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गजा मैदानात दाखल झालाय. कुठल्या गावचा गजा आहे? हा, बेलावड होय? आज कुणासंग नियोजन केलंय गजाचं?
गाडगेवाडीचा रायफल.
गाडगेवाडीचा रायफल होय. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाय नमस्कार. आज कुठली बैल आणली?
नमस्कार. फायर.
होय, हे वासरू का?
हा, ते वासर आहे.
वासराच किती मैदान आहे?
तिथं तरी पाच सात महिने झाले.
गट पास झालाय का?
दोन तीन ठिकाणी झाला.
झालाय. आज कुणा संग पायरा आहे?
गुलालाच राहिला आज निगडीचा सोन्या.
चालतंय. नमस्कार.
नमस्कार.
हे वासरू आणलं आज?
हो.
काय नाव आहे त्याचं?
माणिक.
माणिक होय. आणि तो कोणाचा आहे?
गुरु. गुरु विसापूरचा गुरु.
विसापूरचा गुरु. आज हीच गाडी पाहणार आहे?
हो, अख्खी गाडी पळणार.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
काय वासराचं नाव?
तुफान.
तुफान कुठल्या गावचा?
वाळव्याचा.
होय. आज पायरा कोणाबरोबर केलाय त्याचा?
टायगरच्या लक्षाबरोबर.
होय. किती मैदान त्याचं?
याचं चौथं पाचवं मैदान आहे.
गुलाल एक तरी झालाय का?
गुलाल परवा मासुरण्यात 5 नंबर केला.
चांगले पळते वासरू. हा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल मैदानात दाखल झाला. काय नाव त्याचं? रेस्को. कुठल्या गावचा? औंधचा होय. आज कुणा संग पायरा आहे?
आज इथलाच गावात.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बच्चा AK-47 मैदानात दाखल झालाय. आज बच्चाचं नियोजन कुणाबर केलंय हो?
नियोजन हा इथलं.
तिथलंच आहे. वासरू आहे का आदत?
हो,
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आज कुठली बैल आणली?
आंबोडे.
हा, तो बैल आणला का?
आंबोडे.
काय नाव आहे त्याचं?
नाग्या.
नाग्या होय. नाग्याचा आज पायरा कुणाबर आहे?
पैरा फुलवाडी आहे.
होय.
तुळशीभर.
मित्रांनो, ही पण बैल दाखल झालेली आहेत. कुठल्या गावची बैल हो? होय. त्याचं काय नाव?
नखरे.
आणि त्याचं?
जॉर्डन.
जॉर्डन. आज पायऱ्याचं नियोजन कसं केलं? हीच गाडी आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. पण बैल दाखल झालेली आहेत मैदानात मित्रांनो. कुठल्या गावची बैल आहे ती हो? लेंगरे होय. काय वासराचं नाव काय त्या? सरजा. आणि ह्या बैलाचं? आज हीच गाडी पाहणार आहे काय? होय. वासराची किती मैदान झाली त्या? होय. गट पास झाला का? फायनलला राहिले. वासर चांगलं आहे. मित्रांनो, बकासूर मैदानात दाखल झालेला आहे आज चोराडे मैदानात. मोहिल शेठ, आज नियोजन कोणाबर केले हो? गुदाबाईने केले. आयला गुदाबाई ट्रेंडिंगला येते. आज सांगा पायरा कुठला आहे?
पायरा मामाने केलाय.
होय, चालतंय चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, शिरसवडीकरांचे रायफल मैदानात दाखल झालेले. आज रायफलचं नियोजन कोणाबर केलं?
माळशिरस वस्त्र.
माळशिरसचं आहे. आज ती पण आणले का घरचं? ह्याचं काय नाव आहे? सतपाल. ह्याचं नियोजन कुणी केलंय? होय, चालतंय.